क्रेडाई-एमसीएचआय'ने आशर ग्रूप व जनसेवा प्रतिष्ठान आयोजित रास-रंग दोन हजार चोवीसला एकच गर्दी केली. बदलत्या ठाण्यातील नागरिक व तरुण पिढीची स्पंदने लक्षात घेऊन क्रेडाई-एमसीएचआय'ने आशर ग्रूप व जनसेवा प्रतिष्ठानच्या सहकार्याने ठाण्यात यंदाही रास-रंग उत्सव आयोजित करण्यात आला आहे. या उत्सवाच्या चौथ्या दिवशी देखील नागरिकांनी अफाट गर्दी करत रास-रंग दोन हजार चोवीसच्या कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दाखवला आहे. क्रेडाई-एमसीएचआय'ने दोन हजार सतरामध्ये सुरू केलेला हा कार्यक्रम यंदा नवी उंची गाठणार असून, ठाण्यातील हरिओम नगर येथील जकात नाक्यावरील भव्य मैदानावर तीन ते बारा ऑक्टोबरदरम्यान दररोज सायंकाळी सात वाजता मातेच्या आरतीने उत्सवाला सुरुवात होते. नंतर या रासरंग कार्यक्रमात बॉलिवूडमधील ढोल किंग हनिफ, अस्लम आणि उमेश बारोट यांच्या उपस्थितीत प्रसिद्ध गायिका द्रविता चोक्सी ओबेरॉय, फिरोज लडका, हेली मुजुमदार, रुपाली कश्यप यांच्या सुरामध्ये भाविकांना दांडियांचा आनंद लुटता होतो. या ठिकाणी ज्येष्ठ व तरुण पिढी नेत्रदीपक रोषणाई आणि सुरेल संगीताच्या ठेक्यामध्ये भावन भाविकांनी पारंपरिक वेशभूषा करून दांडिया नृत्याचा आनंद लुटत होते. यावेळी हिंदी सिनेसृष्टीतील कलाकार तसेच क्रेडाई एमसीएचआयचे ठाणे अध्यक्ष जितेंद्र मेहता, क्रेडाई एमसीएचआयचे ठाणेचे सर्व पदाधिकारी, माजी नगरसेवक विकास रेपाळे व ठाणेकर, मुंबईकर नागरिक गरबा नागरिक गरबा रसिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मलक मत पड़ी तारुआ रूप निहारी मनाओ रोज दिवाली रूप। मलक मत पड़ी तारुआ रूप निहारी मनाओ रोज दिवाली रूप।